पहले के लोग 100-100 साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
शिरपूर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, धाडसी चोरी करत चोरट्यांनी लांबविला लाखो रुपयांचा ऐवज. शिरपुरातील निमझरी नाका परिसरातील सिद्धिविनायक कॉलनीत राहणारे केंद्रप्रमुख ऋषिकेश कोळी हे दिवाळीतील सुट्टीत 2 दिवस कुटुंबासोबत बाहेरगावी गेले होते. त्यामुळे घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी घरफोडी केली. आज ऋषिकेश कोळी हे घरी परतल्यानंतर घराचा कडीकोयंडा त्यांना तुटलेला दिसला आणि आपल्या घरात चोरी झाल्याचं लक्षात आलंय. चोरट्यांनी घरातून सुमारे 50 ग्रॅमचे सोन्याचे व 40 भारचे चांदीचे दागिने व तांबे पितळाची भांडी, शासकीय टॅब चोरून नेले असल्याची माहिती त्यांनी दिली. याबाबत ऋषिकेश कोळी यांनी शिरपूर शहर पोलिसांना कळवले. आता पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. तसेच परिसरातील CCTV फुटेजचीही तपासणी सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, शिरपूर.
माझे नाव ऋषिकेश तात्याजी कोळी. दिवाळीनिमित्त मिसेस बाहेरगावी गेलेली होती माहेरी. मी धुळ्याला गेलेलो होतो. काल गावून परत येत असताना राहणार सिद्धिविनायक कॉलनी, शिरपूर. आम्ही काल दुपारी 2-2:30च्या दरम्यान घरी आलो असता दरवाजा उघडायला गेलो असता दरवाजाचा कडीकोंडा कटरच्या साहाय्याने तोडलेला आढळला. घरात घुसल्यावर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेला होता. कपाटातील सुमारे 50 ग्रॅम सोने व 40 भार चांदी चोरीस गेल्याचे आढळले. तसेच पितळी भांडे व शासकीय टॅप चोरीस गेल्याचे आढळून आले. कॅश 1000-1500 रुपये होते, ते पण चोरून नेलेले आहेत.
तुमची.
आता फक्त माझ्या एवढीच अपेक्षा आहे की पोलीस यंत्रणेनं योग्य तो तपास करून न्याय मिळवून द्यावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.